मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपल्याला आहे ना आरोग्यसेवक भरती जी एकदम जवळ आली आहे त्याचा तांत्रिक सिलेबस समजून घ्यायचा आहे. आणि हा जर तुम्ही समजून घेतला, एकदम कमी वेळेत घेणार आहे आपण, हा एकदा जर समजून घेतला तर तुमचं काम एकदम सोपं होणार आहे. कारण की चाळीस प्रश्न आहे, चाळीस प्रश्न म्हणजे तुमचं त्या ठिकाणी तुमचं निकालच येणार आहे. ते निवडणूक तुम्ही जिंकणार आहात. Abhyas katta ॲप आहे, या ठिकाणी मी सगळी तयारी करून घेतोय. लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी चालू आहे. काय अभ्यासक्रम, कोणते ते सतरा टॉपिक्स पाठी तुमचे सतरा टॉपिक्स तुम्हाला माहिती आहे का? मी सगळे शिकवतोय. सतरा मध्ये जवळपास दहा बारावर माझे लेक्चर झाले, पुढचे राहिले पाच सहा, ते पुढच्या पाच सहा दिवसात होणार आहे. Abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे सगळे येणार आहे. पहिला मुद्दा सिलेबस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आरोग्यसेवक पुरुष बद्दल मी मुख्यत्वे या ठिकाणी बोलतोय. बघा सिलेबस काय सगळ्यांना माहिती आहे, मी तुम्हाला आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. मराठी पंधरा प्रश्न आहे तीस गुणांसाठी, इकडे इंग्रजी पंधरा प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस गुण, बुद्धिमत्ता चाचणी पंधरा प्रश्न तीस गुण, तांत्रिक चाळीस प्रश्न ऐंशी गुण, शंभर प्रश्न हे दोनशे गुणांसाठी आहे. आणि आपल्याला हे आपल्याला हा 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 विषय इथे महत्वाचा आहे. चाळीस प्रश्न ऐंशी गुण आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचे या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. आता मग या चाळीस प्रश्न आहे ना, हे चाळीस प्रश्न कुठे माहिती आहे का? हे चाळीस प्रश्न सतरा टॉपिक्स मध्ये आहे. या सतरा टॉपिक्स मध्ये ना नऊ टॉपिक्स जीवशास्त्राचे आहे. ओके, नऊ. आणि जे वरचे आठ टॉपिक आहे का हे केमिस्ट्री आणि फिजिक्सचे, आणि हे सगळं इयत्ता दहावी मधलं आहे मुख्यत्वे. आता इथं थोडं बेसिक पाहिजे असेल ना तर आठवी आणि नववीचंही तुम्ही वाचलेलं असेल तर बेस्ट आहे. मी तुमचे आठवी नववी दहावीचे डिजिटल लेक्चर घेतलेले आहेत, सगळे तुम्हाला Abhyas katta ॲपवर एस टी आर सी पीवर अवेलेबल आहेत. तुमच्या बॅचमध्ये स्टेट बोर्डच्या फोल्डरमध्ये तिथे जाऊन बघायचे. बरोबर, काही जणांना कळत नाही कुठे लेक्चर, काही जण पाहत सुटतायत. जे बॅचला आपले विद्यार्थी आहेत त्यांना सांगतोय, तुम्ही Abhyas katta ॲप डाउनलोड केलं, हे सगळे सतराच्या सतरा, काही आता लाईव्ह घेतोय मी, लाईव्ह घेतोय. आता कालच आपण उत्क्रांतीवाद आणि अनुवंशिकता घेतलं, उद्या तुमचं पुढचं लाईव्ह होईल किंवा आज रात्री होईल. बघा Abhyas katta ॲपवर तुम्ही स्टोअरला गेले, त्या ठिकाणी बॅच घेतली, कोर्स घेतला. ओके, ते कोर्स घेतल्यानंतर आहे ना कंटेंटमध्ये तुम्ही जाणार आहे. कंटेंटमध्ये तुमचं जी के नावाचं फोल्डर आहे, जी के जनरल नॉलेज, त्याच्यामध्ये स्टेट बोर्ड नावाचं फोल्डर आहे, स्टेट बोर्डमध्ये सायन्स नावाचं फोल्डर आहे, सायन्समध्ये डिजिटल लेक्चर सिरीज आहे, असं ते सगळं आहे. तिथे तुम्हाला दहावी आणि नववी आणि आठवी या तिन्हीमध्ये हे सगळे टॉपिक्स भेटतील. सगळ्यात महत्वाचं आहे आपत्ती व्यवस्थापन. आता बऱ्याच जणांना वाटायचं आपत्ती व्यवस्थापन कशाला घेतायत मास्तर, हे तर राज्यसेवेचं आहे, हे आरोग्य विभागाला सुद्धा आहे. डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे याच्यात सगळंच, भूकंप असेल, महापूर येणं असेल, दुष्काळ पडणं असेल, आता उन्हाळ्यातलं ते टँकरची समस्या, ते याच्यातच सगळं.
घनकचरा व्यवस्थापन असेल, हे सगळं याच्यामध्ये आहे. मग याच्या संदर्भातल्या काम करणाऱ्या संस्था, त्या कचऱ्याची विल्हेवाट, त्याची ते रिसायकलिंग चक्र, मी सगळं शिकवलंय तुम्हाला, ते सगळं करायचंय. पुढे पर्यावरणीय व्यवस्थापन, एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पर्यावरणासंदर्भातली प्रदूषण तुम्हाला माहीत असली पाहिजे, त्या प्रदूषणावर काय उपाय आहे ते माहीत असली पाहिजे, प्रदूषणाचा प्रतिबंध करण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, कारखान्यातून ते सांडपाणी ते कशा पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, त्या संदर्भातले वेगवेगळे कायदे कोणते आहेत, हे सगळं तुम्हाला इथे वाचायचं आहे. ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची, हे मायक्रोबायोलॉजी फार महत्वाचं आहे. या नवीन काळामध्ये, नवीन युगामध्ये मी शिकवले शिकवले. आता मी याच्यात काय करणार माहिती का, याच्यावर ना काही प्रश्न उत्तर घेणार आहे तुमचे, या टॉपिक्सवरचे लाईव्ह घेणार आहे मी आपल्या बॅचमध्ये, त्याचा तुम्हाला आणखी फायदा होईल. ओके, त्याच्यानंतर प्राण्यांचे वर्गीकरण. आता प्राणी आणि वनस्पतीचे वर्गीकरणावर मी आतापर्यंत चार पाच वेळेस लेक्चर घेतलेले आहे. इथे ॲनिमल क्लासिफिकेशन आहे, प्राण्यांवर फोकस केला आहे, वनस्पती नाही, प्राणी. मग ते प्राण्यांचे वेगवेगळे गट आम्हाला सगळे त्या ठिकाणी माहीत असले पाहिजे, स्पेसिस असेल किंवा इतर बाबी. अनुवंशिकता आणि उत्क्रांती काल शिकवलं मी तुम्हाला. याच्यामध्ये ग्रेगर मेंडेल पासून तिथे वाटाण्याच्या प्रयोगापासून तो माणूस कसा होमोसेपियन पर्यंत गेला तो, ते सगळं आम्हाला माहीत असलं पाहिजे. जीवन प्रक्रिया, लाईफ प्रोसेस वन आणि टू, याच्यात सगळंच आहे, सगळ्या प्रोसेस आहे तुमच्या रक्ताभिसरण संस्था काय काय सगळं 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 याच्यामध्ये. म्हणजे जीवन प्रक्रिया तुम्ही लय दिवसाची वाचत आले आहात, फक्त रिव्हिजन करायचं. पेशी विज्ञान आणि जैवतंत्रज्ञान, बायोलॉजी, सेल्युलर पेशी विज्ञान, सेल सायन्स म्हणतोय आपण. पेशी अंगक वगैरे त्याच्यामध्ये आहेत आणि पेशीवर बरंचसं पुढे संशोधन जे आहेत ते याच्यात विचारले जातील. गुरुत्वाकर्षणा संदर्भातला सिद्धांत आहे. मूलद्रव्याच्या आवर्ती वर्गीकरण, याच्यामध्ये मग आधुनिक आवर्त सारणी आणि जुनी आवर्त सारणी, डोबेरायनरची त्रिक, न्यूलँडचे अष्टक, त्याच्यानंतर धातू अधातू आणि धातू सदृश, त्यांच्या त्या ठिकाणची स्थानं, ते सगळं कॉलम स्तंभ कोणते आहेत त्या बाबी तुम्हाला माहीत असले पाहिजे. रासायनिक अभिक्रिया, आता याच्यामध्ये काय अभिक्रिया विचारणार नाही तुम्हाला, अभिक्रियांचे प्रकार विचारले जातील, कोणत्या अभिक्रिया कोणत्या प्रकारची आहे ते विचारलं जाईल, त्या अभिक्रियेला हे उत्तेजित करणारे घटक त्या ठिकाणी विचारले जातील, त्याला आम्ही काय म्हणतोय ते मला सांगायचं आहे. विद्युत धारेचे परिणाम या ठिकाणी तुम्हाला ओहम विचारला जाईल, चुंबकीय परिणाम, औष्णिक परिणाम, ते दोन्ही परिणाम त्याच्यावर मी डिटेल घेतलंय. ओरस्टेडचा तो सिद्धांत, ते उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम वगैरे त्या त्या बाबीवर तुम्हाला इथे प्रश्न येतील. पुढे उष्णता, हीट तर आपल्याला माहिती आहे, हीटवर आपण लय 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 शिकलोय, उष्णतेवर खूप सारा आपण शिकलेलो आहे. त्या ठिकाणी प्रकाशाचं अपवर्तन, प्रकाशाचं अपवर्तन बघा याचा स्वतंत्र टॉपिक आपण घेतला, भिंग आणि त्यांचे उपयोग, याच्यामध्ये डोळा सुद्धा येणार आहे, बहिर्वक्र भिंग, आंतरवक्र भिंग, त्यांचा कशाचा उपयोग कुठे होतो आहे, दुर्बिणींमध्ये कशा पद्धतीचा वापर होतो आहे, कार्बनी संयुगे, अकार्बनी संयुगे, कार्बन कंपाऊंड, लेक्चर झालंय आपलं. इयत्ता नववीच्या पुस्तकामध्ये आपण हे बघितलेलं आहे, भिंग सुद्धा आपण तिथेच बघितलेलं आहे, प्रकाशाचं अपवर्तन तिथेच बघितलेलं आहे. अवकाश मोहिमा नववीच्या पुस्तकातलं शेवटचं लेक्चर मला वाटतं सतराव्या नंबरचंच लेक्चर आहे, म्हणजे त्याचा त्यांनी क्रमही नाही बदलवला.
अवकाश मोहिमा मी डिटेल घेतलेलं आहे आणि हे सगळं याच्या पीडीएफ्स वगैरे मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देतोय. त्या ठिकाणी जायचं, आरोग्य भरतीचा कोर्स जॉईन करायचा आणि तिथे जाऊन आपला अभ्यास सुरू करायचा. फास्ट ट्रॅक बॅच आहे आरोग्य भरतीची, शेवटचे दहा पंधरा दिवस तुमचं लाईफ बदलवून टाकणार आहे. कारण योग्य दिशेने अभ्यास केला ना तो स्मार्ट असतो. असं भोकमपट्टी काही काही वाचत बसणारे लय लोक आहे, आम्हाला पाहिजे प्रॉपर अभ्यास करणारे लोक. आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची फास्ट ट्रॅक बॅच, तांत्रिक अतांत्रिक सगळा अभ्यासक्रम कव्हर करतोय. abhyas katta ॲप आहे, तुम्ही युट्यूबला बघत असाल, युट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्या ठिकाणी सुद्धा आपण काही लाईव्ह लेक्चर घेतो आहोत, तिथे सुद्धा तुम्हाला त्याचाही फायदा होईल. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.